अजितदादा पवारांचा विनोदाचा हात कुणीच धरू शकत नाही, कारण अजितदादा पवार असे विनोद करतात की आजूबाजूच्यांच्या पोट धरून हसले पाहिजेत असे विनोद करतात. नेमकं अजितदादा पवार काय बोलले होते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तुम्हीही पोट धरून हसाल, पण आपल्या संवाद तुमच्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्या काळामध्ये सगळंच पटांगण असायचं, कुठेही गोट्या खेळायचे, कुठेही विट्टी दांडू खेळायचे, कुठेही भोवरे खेळायचे. आताच्या पोरांना गोट्या माहित नाही. गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु खेळायच्या गोट्या माहिती नाही, विट्टी दांडू माहिती नाही. विट्टी काय आणि दांडू काय म्हणतील, कसला दांडू आणि कसली विट्टी, भोवरा तर माहीतच नाही. त्याच्यामध्ये सुरपाट्या माहित नाही. त्याच्यामध्ये पाकिटं खेळायचो आपण, पाकिट कसली पाकिटं. तर ह्या पद्धतीनं ह्या गोष्टी चालायच्या. ठीक आहे, काळ बदलला, काळानुरूप आपल्याला बदललं पाहिजे, आपल्याला पण चांगल्या सवयी लागल्या लावून घेतल्या पाहिजे, पण कुणाच्या आहारी जाऊ नका.